आता भेटलेलं आहे, आता चाललेलं आहे. त्या जे इथले असतात एअर होस्टेस त्यांना विचारलं, त्याच्यानंतर समजलं की आपल्याला दुसरा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलेला आहे फायनली एअरपोर्टवर, म्हणजे जे राजीव गांधी आहे एअरपोर्ट आहे हैदराबादचं, तर तिथं आपण आलेला आहे. अशा प्रकारचं सर्व नजारा आहे जे की आजपर्यंत मी एअरपोर्ट पण नव्हतं बघितलं कुठलं, नाही विमानात बसलो होतो, तर आज पूर्ण बसणार आहे विमानात. हे बघा, अशा प्रकारचं सर्व काही आहे, अशी सुविधा असते सर्व. पण इथून आपल्याला प्रवास करायला लागतो, चेक वगैरे होते, चेकिंग झाल्याच्या नंतर सर्व जावं लागते इकडं. बघा, सर्व आपले मित्र चाललेले आहे, फ्लाईटमध्ये बसलेले आहे. आता आपल्याला दाखवतो म्हणजे अशा प्रकारचं सर्व काही स्लाईड असते आणि यातनं आपल्याला जावं लागतं आणि वरूनच ते प्रवास केले विमानतळ बघा कशा प्रकारचं केलं आहे राजीव गांधी विमानतळ हैदराबादमधलं, अशीच फेमस राहणार आहे.
और रहमान भैया और जमील चार लोग.
आपण आलेलो आहे विमानतळावरती, राजीव गांधी विमानतळ आहे हैदराबादमधलं, फेमस आहे, वर्ल्ड क्लास सुविधा पण आहे इथल्या, सर्व एक नंबर आलेलं आहे. जे जे प्रवास केलेला आपण खूप चांगला ए सी आणि ट्रॅव्हलिंगचा प्रवास केलेला आहे. आता आपण लाईनमध्ये लागणार आहे, इथं सर्व चेक होणार आहे, बॅगी वेट वगैरे चेक करणार आहे आपल्या बॅगचं आणि आपल्या <clears throat> बारीक पूर्ण काही चेकिंग होणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला विमानात प्रवेश करणार आहे आणि तिथून आपण उड्डाण करणार आहे. अशा प्रकारचं हे विमानतळ आहे. <clears throat> मी तर कधी पाहिला नाही आजपर्यंत, आज पहिल्यांदा विमानतळावर आलेला आहे कुठल्या तरी. तर माझं नशीब, आमचं सर्वांचा प्रोग्राम ठरला होता किंवा चला एक चांगला टूर करू म्हणून आज टूर केलेला आहे आणि <clears throat> सर्वजण आम्ही विमानतळावरती आलेला आहे. बघा इकडेच रवी दादा, इकडे बघा, इकडेच
नुकसान झालं ना.
आपण सर्वजण पाच जण जे निघालो होतो जालन्यावरनं, तर पाचही जण आपण व्यवस्थित सर्व काही प्रवास सोबत करून तर फायनली आपण आलेलो विमानतळावरती आणि तेही आपण आपल्याला संभाजीनगरला जायचं आहे, त्यासाठी आपण विमान पकडतो आहे इथून. हे बघा, अशा प्रकारचं तुम्हाला दाखवून देतो इकडे फ्रंटच्या कॅमेऱ्याकडून कशा प्रकारचं विमानतळ आहे. तर अशा प्रकारचं सर्व विमानतळ आहे, हैदराबाद राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट. अशी यात इथून आम्ही सर्व प्रवास करतो. हे बघा, अशा प्रकारचे एअर होस्टेस वगैरे असतात सर्व आणि सर्व सुविधा वगैरे दिलेली असते. हैदराबाद विमानतळ इंटरनॅशनल एअरपोर्ट हैदराबाद.
आलो इथं, चेकिंग होईल आमची आता, बघूया.
सर्व काही पब्लिक आहे. अशा प्रकारचं एअरपोर्ट आहे. आणि आता आम्ही तिकीटसाठी लागलेला आहे. स्कॅन वगैरे सर्व करणार आहे, आधार कार्ड. हां, तर मित्रांनो, आपण फायनली आलेला आहे आता तिकीट पास करून. असं तिकीट भेटलेलं आहे आणि आपल्याला भेटलेली आहे एंट्री, म्हणजेच एअरपोर्टवरची जी एंट्री आहे, तो विमानापाशी जाण्याचा जे मार्ग आहे तिथं आपण जाणार आहे. आणि सरळ आता बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे सर्व स्टॉल वगैरे लागले असते. तर आपल्याला वाटतं की बा एअरपोर्टला काही खरेदी वगैरे करता येईल का, तर सर्व प्रकारची खरेदी पण करता येते. तिथे स्टॉल पण लागलेले असतात, सर्व बॅग वगैरे, टॅक्स जे जे असलं सुविधा, बॅगा वगैरे, तर सर्व बॅगा वगैरे. आणि फायनली एकदम चेकअप झालेला आहे आमचं. असं चेकअप मी पहिल्यांदा पाहिलेलं आहे, कारण <clears throat> दोन ते तीन जण
सगळेच मोबाईल घेऊन फिरायला लागले.
विचारलं मी मी विचारलं त्याला, चालतं. हां, तर फायनल बघा तुम्ही, अशा प्रकारचे सर्व स्टॉल आहेत, दुकान आहेत आणि अशा प्रकारचे सर्व डिझाईन आहे, कपडे पण आहे वेगवेगळे ब्रँडेड. आणि सर्व आपण इथून सामान वगैरे घेऊ शकतो जे लागलं ते. असं वाटलं काही मिळेल का नाही मिळेल, पण सर्व काही मिळत आहे आपल्या इथं, अवेलेबल पण आहे. बॅग आहे, पर्स आहे, परफ्यूम आहे, वेगवेगळ्या प्रकारचा ब्रँड आहे, किमेरिका, डोरसा, डिसन, सर्व असं बघायला मिळत आहे सर्व एअरपोर्टवरती. खूप पहिला अनुभव चांगला भारी येत आहे मला. हे बघा, अशा प्रकारचं. तर एक जण आमचा फ्रेश व्हायला जात आहे, एक एक जण कसं फ्रेश होणार आहे, त्याच्यानंतर आतमध्ये जाणार आहे आम्हाला. तर आपण पाहिलं असेल कशा प्रकारचं राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट अशा प्रकारचं आहे आणि सर्व काही सुविधा सर्व झालेलं आहे.
बोर्डिंग पास घेतल्यानंतर मग माझ्या नावासाठी तितकीच अडचण आली, पण त्यांनी बोर्डिंग पास दिली आणि मग मला आतमध्ये यायला अलाउड करण्यात आलं.
कारण जर पाहिलं तर रवी भैयाला अडचण गेली होती, कारण त्याचं नाव थोडंसं चेंज झालं होतं.
झालेली आहे. चेकिंग वगैरे झाली, चेकिंग आपली स्थिती आपली बॅग आणि आपल्याला वाटतं की आपल्या अंगावरचे कपडे, जॅकेट आपल्याला त्याचं वजन होत नसेल, पण त्याच्या मागचं आम्ही कसं ठरवलं होतं, एक जॅकेट अंगावर घातलं तर आपलं वजन होणार नाही, कारण पाच किलो एक्स्ट्रा लगेज अलाउड असतो, त्यानंतर पाचशे रुपये पर किलो चार्ज पडतो.
त्याचं नाव म्हणजे रवींद्र अशोकराव देशमुख होतं, तर रवी देशमुख असं टाकलं गेलं होतं पासमुळे, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येत होता. तर ते सॉल्व्ह झालेलं आहे. निकनेम वगैरे सांगून सांगितलं आम्ही आणि सर्व अशा प्रकारचं सर्व झालेलं आहे. बघा, कॅमेरा वगैरे चेक झालेला सर्व, कारण हे कॅमेरा होता हा पूर्ण चेक केला त्यांनी आणि त्याच्यानंतर तुम्हाला आतमध्ये प्रवेश भेटणार आहे म्हणे, त्यानंतर काही भेटणार नाही.
तर मला तो चार्ज नाही पडला.
भारी चेकअप झाला पहिल्यांदा.
लगेजचं वजनही कमी होतं, पण ते जॅकेट वेगळं काउंट करतात. बऱ्याच
तर हा पहिला अनुभव आहे माझा आणि पहिला अनुभव चांगला एक्सपिरियन्स आहे मला. तर डॉक्युमेंटरी काही अडचण नाही आली अशा बाबतीत. आणि आमच्या सर्व जणांचं थोडं थोडं अडचण आली. एका जणाच्या इथनी काचाची भरणी निघाली होती लोणच्याची, तर त्याचा पण प्रॉब्लेम आला सर्व.
आधार कार्ड आणि तिकीट बुकिंगचं नाव सेम असतं.
पण तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह केला. त्यानंतर त्यांनी आम्हाला सुविधा दिली आणि सांगितलं की तुम्ही जाऊ शकता म्हणून. तर अशा प्रकारे सर्व काउंटर आहेत आणि कार पण आहेत अशा, जे आपलं माल वगैरे वाहतूक करण्यासाठी इथं ठेवलेलं आहे. आणि खूप खूप मोठं एअरपोर्ट आहे. पहिल्यांदा बघत आहे एवढं मोठं इंटर एअरपोर्ट.
मला तर विमान कसं काय
बघा प्रवासी कशा प्रकारचे आणि येणं जाणं करत आहेत. म्हणजे सर्वच प्रकारचे असतात, फॉरेनर असतात आणि आपल्या एअर हॉस्टेस पण असतात, जे की आपल्या सुविधा वगैरे देऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचा पास भेटलेला आला आम्हाला. आणि बघितलं असेल तर आम्हाला खूप वेळ आहे, म्हणजे आम्हाला थोडंसं आम्ही जेवण वगैरे केलेलं नाही आहे. थोडंसं मला जेवण वगैरे केल्यापेक्षा थोडंसं नाश्ता वगैरे करू आणि थोडंसं खाऊ म्हणून आम्ही थोडंसं थांबलेलं आहे. आणि आज फर्स्ट टाईम एअरपोर्टवर काय असते ते पाहत आहे पूर्ण. तुम्ही म्हणसाल काय नेमकी तेच तेच काय सांगत आहे, तर सांगायचा विषय असा आहे की फर्स्ट टाईम जेव्हा येतो तो आनंदच वेगळा असतो. हा आनंद तुम्ही बघू शकता कशा प्रकारचा आम्ही दाखवत आहे, व्यक्त करत आहे. तर चला आता थोडंसं दाखवणार आहे तुम्हाला एक एक वेगवेगळी शूटिंग एक प्रकारची. भैया थोडेसे गोड हसत आहे कारण त्याला माहिती आहे माझा प्रॉब्लेम कसा चालू आहे ते, कारण फर्स्ट टाईम असल्यामुळे थोडंसं जिथं आपण करा म्हणजे योग्य प्रकारे कॅमेरा वगैरे किंवा मोबाईल वगैरे जे काढायला नाही पाहिजे. आणि बरेच जण कमेंट करतात की बा कुठे गेला की मोबाईल काढा आणि काढायला नाही पाहिजे. तर थोडासा किस्सा माझ्यासोबत पण घडलेला आहे. तर मी थोडासा मोबाईल वगैरे जेव्हा तिकीट वगैरे कलेक्ट होत आहे तर तेव्हा मोबाईल घेतलेला आहे त्याच्यावरती. म्हणजे मी सांगितलं होतं त्यांना की असा प्रॉब्लेम चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला भेटला फायनल प्रवेश एअरपोर्ट एअरपोर्टवर. अशा प्रकारचा एअरपोर्ट आहे, असे विमान आहे इथं. आणि इथून आता सर्व जायचं आहे आपल्याला. विमान जे थोडंसं काही करत आहे दाखवणार आहोत तुम्हाला बाकीचा व्हिडिओ. बघा, अशा प्रकारचा एअरपोर्ट आहे, हैदराबाद इंटरनॅशनल एअरपोर्ट. इथून आम्हाला लगेच निघायचं आहे समोर. तर मित्रांनो, थोडंसं कन्फ्युजन झालं होतं, कारण बघा आता मित्राला भेटलो होतो, कारण बाहेर थोडंसं दुरावा निर्माण झाला होता आमच्यापासून. आता भेटलेलं आहे, आता चाललेलं आहे. त्या जे इथले असतात एअर होस्टेस त्यांना विचारलं, त्याच्यानंतर समजलं की आपल्याला दुसरा मार्ग पकडायचा आहे, कारण इथं कन्फ्युजन आहे. एअरपोर्ट काही खूप असं उलचक नाही आहे की बा लगेच गेलो आपण आता आलोच, तर हे खूप वेळ लागते याला लँड करायला करायला. तर मित्रांनो, आपण आलेलं आहे खाली, म्हणजे वरचं चेकअप वगैरे सर्व झालेलं आहे आणि याच्यानंतर आपल्याला सर्व एंट्री भेटलेलं आहे इथं. असं विमानतळ आहे बघा कसं आहे विमानतळ तर. आणि त्यांनी सांगितलं की थोडा वेळ तुम्ही थांबा, जेव्हा अनाऊन्समेंट होईल तेव्हा तिकीट चेक करायला या आणि त्याच्यानंतर तुम्हाला एअर <coughs> एअरपोर्टवरती एंट्री मिळणार आहे. फर्स्ट टाईम आहे.
हे काय इथं सोन्या?
तर बघा अशा प्रकारचं आता थोडासा वेळ कसा व्यतीत करायचा, सर्वजण फोटो वगैरे शूट करताय आणि तयार चालू आहे फोटोची व्हिडिओ घेण्याची, फर्स्ट टाईम असल्यामुळे. बघा असा विमानतळ, वाव, इथे पॉश असते बघा, काहीच बघाच करणार नाही. पुन्हा इंटरनॅशनल असल्यामुळे तर काही विशेष नाही. मित्रांनो बघा, आता जसं म्हटलं की मग बघा आपण बोर्डिंग वगैरे करणार, तर बोर्डिंगचा टाईम झालेला आहे. आता आपण इथं बसणार आहे बसमध्ये. बस आपल्याला बंद सोडणार आहे, तिथं आपण जाणार आहे लगेच विमानात बसणार आहे फर्स्ट टाईम.
बघा सर्व जे तिकीट वगैरे असते तर अशा प्रकारे शेवटचं बोर्डिंग असते. आता याच्यानंतर कुठलं तिकीट चेक करत नाही आणि कुठलं पण काहीच नाही. तर आता जात आहे मी सरळ संभाजीनगरला, म्हणजे हैदराबाद टू संभाजीनगर तिकीट काढलेलं आम्ही. चार चार हजार रुपयाचं पर हेड तिकीट होतं आणि ते काढल्याच्या नंतर आता सरळ जाणार आहे एरोप्लेननी. तर मित्रांनो, आमचं जे फायनलचं एंट्री होती त्यानंतर जे चेकअप होत होते सर्व चेकअप झालेलं आहे आणि आता डायरेक्ट आम्हाला विमानतळावरती एंट्री भेटलेली आहे. तर मग अशी एक जण अटकलं होतं सांगितलं, तर आता बघा सर्वजण आलेलं आहे. आम्ही माझे भैया पण आलेले होते, तेच राहिले होते एक, तर ते पूर्ण अटकलेलं आहे. सर्वजण आता जस्ट निघणार आहे आम्ही विमानापाशी. बघा एरोप्लेन कसं आहे, सर्व विमानतळ तिथं आपण जाणार आहे. जे विमानं दिसत आहेत ना तिकडे जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारचं विमान वगैरे दिसते आणि लँडिंग पण होते. तर आपण आलेला फायनली विमानतळावरती आणि आता बघू शकता तुम्ही विमानतळ कसं असतं, विमान असं आहे आणि जस्ट आपण इथे बसणार आहे त्यासाठी तिकीट घेतलेलं आहे, विमान बसणार आहे. बघा लँडिंग वगैरे होत आहे विमान. आपल्याला गाड्या वगैरे असतात. विमान आहे आता. विमान चालू आहे यात, विमान पण लँड होत आहे, त्यासाठी तयार झालेलं आहे विमान. लँड होत आहे विमानाचं आता लँडिंग चालू आहे. मित्र बघ मित्रांनो बघा अशा प्रकारचं विमान असते आणि प्रत्येक इंडिगो वगैरेचं असं कंपनी वगैरे असते आणि इंडिगोचं असल्यामुळे इथं नाव आहे त्याचं दिलेलं. आणि बघा आता आम्ही बसत आहे विमानतळात, विमानात नाही बघा असं विमान आहे. जस्ट आपले मित्र सर्व बसलेले आणि आता सीट वगैरे चेक होईल इथं आणि त्याच्यानंतर आतमध्ये बसल्या जाईल. फर्स्ट टाइम बसत आहे विमानात. तर एक लाईक द्या, कमेंट करा, फॉलो करा आपल्या चॅनलला जर फेसबुकला असेल तर. चॅनलला नवीन असेल तर आपल्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, मला खूप इंटरेस्टिंग वाटेल या व्हिडिओमध्ये. तर आता भेटूया आपण पोचते आपल्या संभाजीनगरमध्ये. थोडंसं विमानातला शूट घेतो आणि थोडंसं बघतो विमानमध्ये काय असते, कसं असतं सिटी, तर पहिल्यांदा वगैरे पार पाहणार आपण कसं असते. चला तर मित्रांनो बघत तुम्ही पहिल्यांदा बसलेलं आहे आपण विमानात, जस्ट फर्स्ट टाईम सर्वजण. आणि फोर सी जी असते बाजूची तर तीच सीट भेटलेली आहे बघा अशा प्रकारचं. आणि पूर्ण लोक असतात इथं, फॉरेनर असतात, सर्व वेगवेगळे असतात आणि आपण समजू शकत नाही.
कोणाला याला उलट टांगायला पाहिजे रे.
यात्रियों से अनुरोध है।
असा संवाद होत आहे.
बदल काला पद्धती बदल
बस ना. अरे ते लय लांब आहे, डोळ्यानं दिसेना ते. त्याची स्पीड चांगलीच आहे.
दोन मिनिटं मागं. काय करणार? तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल शेवटी आम्ही आता पोहोचलेला आहे संभाजीनगर विमानतळावर. म्हणजे अशा प्रकारे संभाजीनगर विमानतळ आहे आणि हे मी पहिल्यांदा चालवतो इकडं, कारण किंवा काही काम पडलं नाही विमानतळाचं आणि आज पहिल्यांदा बसलेलं, त्यामुळे मला मजा वाटत आहे. खूप एन्जॉय झाला आजच्या प्रवासातनी. मित्र गेलेल्या समोर आणि माझा थोडंसं एक प्रॉब्लेम झाला, माझं तिकीट राहिलं होतं अंदर, तर त्यांनी म्हटलं तुम्ही समोर जा, तुमचं तिकीट येऊन जाईल, तुम्हाला तिकीटचा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे आता आम्ही जातो समोर आणि आता आमचं तिकीट येणार आहे मागून. तर बघा असं संभाजीनगरचं विमानतळ आहे आणि इथून लगेच एक्झिट. आपण जसं हैदराबादचं इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तिथून जसं आपल्याला सर्व काही बाहेर जावं लागलं आणि बसनं सोडलं होतं, पण इथं बसचं ट्रॅव्हल्सचं काही काम वाटत नाही आहे. डायरेक्ट आपल्याला तिकीट येणार आहे आणि डायरेक्ट आपण जाणार आहे, आउटगोईंग करणार आहे. काही एंट्री आणि एक्झिट वेगळी राहणार आहे, त्याच्यामुळे सोबत तर भेटूया आपण पुढं. तर मित्रांनो फायनली आता आपण आलेलो आहे संभाजीनगर. तुम्हाला सांगितलंच आहे एअरपोर्टवर आपण उतरलो तेव्हा. आणि आता सर्व माझे मित्र गेलेले समोर लोकसेवा हॉटेलला. आता तिथं लोकसेवा हॉटेलला जात आहे, पण तोपर्यंत आपला व्हिडिओ आता इथंच संपलेला आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा स्पॉट इथं संपला. ओके बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर काही कम आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. ओके.